आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही विद्यार्थ्यांमध्ये मूल्याची रुजवणूक होणे ही काळाची गरज श्री करीम जमादार मूल्यवर्धन तालुका समन्वयक हातकनंगले मोडशिंगी महाराष्ट्र शासन व शांतीलाल मु फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मूल्यवर्धन तीन पॉईंट शून्य केंद्रस्तरीय प्रशिक्षण संपूर्ण हातकणंगले तालुक्यामध्ये उत्साहात पार पडत आहे या प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय मूल्ये स्वातंत्र्य समता बंधुता न्याय व इतर काही मूल्यांची रुजवणूक विद्यार्थ्यांमध्ये होण्यासाठी व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी मूल्यवर्धन कार्यक्रम संपूर्ण तालुक्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत राबवण्यात येणार आहे अशी माहिती रुकडी केंद्राचे केंद्र प्रमुख श्री नितीन कुमार कमते सर यांनी दिली यासाठी जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका व खाजगी अनुदानित शिक्षकांचे तीन दिवसीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास टक्के शिक्षक व दुसऱ्या टप्प्यामध्ये पन्नास टक्के शिक्षक अशा पद्धतीचे नियोजन करण्यात आले आहे सदरचे प्रशिक्षण विद्यामंदिर मोडशिंगी या शाळेमध्ये संपन्न झाले विद्या मंदिर मोडशिंगी शाळेचे मुख्याध्यापक विजय कांबळे सर व इंद्रजीत कदम सर यांनी या प्रशिक्षणासाठी सर्वत्र सहकार्य हो, प्रशासनास केलेले आहे मराठी न्यूज प्रतिनिधी शीतल कांबळे कार्यकर्ते यांच्या आर्थिक नियोजनातून व महाराष्ट्र शासनाच्या दोघांच्या संयोजनातून हे मूल्यवर्धन प्रशिक्षण चालू आहे आणि लहान मुलांच्या मध्ये जर मूल्य रुजवली तर ती चिरकाल टिकणारे असतात हे शासनाच्या लक्षात आल्यानं हा उपक्रम महाराष्ट्र शासनाने मुत्ता साहेबांच्या संयोजनातून घेतलेला आहे आणि आमचे सर्व शिक्षक बांधव यांनी गेले सहा दिवसामध्ये अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हे मूल्यवर्धनाचं शिक्षण प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि ते आपल्या विद्यार्थ्यांना निश्चितच चांगल्या प्रकारे देणार आहेत याची खात्री मी आमच्या पंचायत समिती हात कणंगले शिक्षण विभागाच्या वतीने आपणास देतो आणि या प्रशिक्षण वर्गासाठी आम्हाला या दोन्ही प्रशिक्षणासाठी अतिशय चांगली सोय या विद्या मंदिर शाळेनं केलेली आहे त्यामध्ये मुख्याध्यापक सर असतील कदम सर असतील त्यांचा सर्व स्टाफ असेल जिल्हा स्तरावर ज्यांनी प्रशिक्षण घेतले ते आमचे मित्र करीम जमादा सर यांनीही संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक केंद्रामध्ये या प्रशिक्षणाचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे ते प्रत्येक प्रशिक्षण दिनांक पंचवीस तारखेपासून मूल्य संवर्धन हे जे प्रशिक्षण चालू आहे या प्रशिक्षणामध्ये वर्गात गेल्यानंतर शिक्षकांनी आनंददायी वातावरण कसं तयार करावं यासाठी विद्यार्थ्यांना गाणी गोष्टी याच्यातून विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि आवड निर्माण केली जाणार आहे तसेच या प्रशिक्षणामधून शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये जी मूल्य संवर्धित करायची आहेत मूल्य शिक्षणातून मुलांना मूल्यांचं शिक्षण हे मिळतच आहे परंतु ही जी मूल्य आहेत ही संवर्धन करण्याची जबाबदारी आपली शिक्षकांची आहे आणि या प्रशिक्षणानंतर सर्व शाळांमधून या प्रशिक्षणाचे फायदे आपल्याला दिसून येणार आहेत धन्यवाद मूल्यवर्धन प्रशिक्षण शांतीलाल मुथा फाउंडेशन तसेच महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने मूल्यवर्धन प्रशिक्षण हे शाळेमध्ये अत्यंत उत्तम प्रकारे हे प्रशिक्षण चालू आहे सर्व शिक्षक अत्यंत कृतिशील पद्धतीने चर्चात्मक पद्धतीने व मोठ्या आनंदाने हे प्रशिक्षण घेत आहेत आणि ह्यानंतर ज्यावेळी हे सर्वजण शाळेत जातील त्यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मूल्य रुजवण्याचं काम आणि ते संवर्धन करण्याचं काम उत्तम प्रकारे करतील याची आम्हाला खात्री आहे धन्यवाद आमचं हो। प्रशिक्षण तारखेपासून सुरू आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे आम्ही दुसऱ्या टप्प्यात आहोत आमचं प्रशिक्षण हे विद्या मंदिर मुळशिंग शाळेमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे इथली सगळी व्यवस्था आमची बैठक व्यवस्था किंवा आमच्या एन्ट्री बोर्ड वगैरे त्यांनी अगदी व्यवस्थित आम्हाला सगळं उपलब्ध करून दिलेला आहे आणखी आमचे जे सुल हे सु, सुलभक आहेत ते त्यांनी अगदी आनंददायी वातावरणामध्ये हे प्रशिक्षण घेत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना त्यांनी आम्हाला व्यवस्थित अगदी उपक्रम समजावून सांगितलेले आहेत त्यामुळे आम्ही याचा उपयोग नक्की शाळेत करू सर्वांना नमस्कार हातकंगले पंचायत समितीच्या वतीनं रुकडी केंद्राअंतर्गत विद्यामंदिर मंदिर येथे मूल्यवर्धन प्रशिक्षण आणि या मूल्यवर्धन प्र प्रशिक्षणासाठी आवर्जून या ठिकाणी त्या प्रशिक्षणाची दखल घेऊन या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या लॉर्ड बुद्धा चायनेलचे हातकलिंगला तालुक्याचे प्रतिनिधी श्री सर या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या प्रशिक्षणाची दखल घेतली याबद्दल सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं हार्दिक हार्दिक असं आभार मानतो एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा